आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. मराठी मनाचे मानबिंदू हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना वंदन करतो. आणि आज आपल्या या कोलाड स्थित आमचे माजी जिल्हा परिषदचे सदस्य दयाजी पवार आणि त्यांची सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि त्यांच्या सरपंच यांचा जाहीर पक्षप्रवेश थोड्या वेळाने होणार आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने पहिले त्यांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले जिल्हा प्रमुख प्रमोद शेठ घोसाळकर, आपले युवा सेनेचे जिल्हा प्रमुख विपुल उबारे, चे तालुका प्रमुख मनोजजी शिंदे, त्याचप्रमाणे आमचा चंद्रकांत जाधव असतील, संदेश मोरे असतील, मनोज खांडेकर असतील, जंगम ठाकूर असतील, उदय खामकर असतील, विजय बोरकर आहेत, आमचा निलेश वारंगे आहे, प्रकाश कोळी आहेत, मंगेश रावकर आहे, आमचा सिद्धेश भोतकर आहे, प्रवीण ताडकर आहे, समीर घोसाळकर आहे, अमृता धनावडे, योगिताताई शिर्के, वर्षा सहस्रबुद्धे, आशा सावंत, नारायण कोळे आणि आमच्या सरपंच गीताताई मोरे आणि इतर असलेले काही मान्यवर व्यासपीठावरील सर्व कार्यकर्ते, आमच्या सर्व लाडक्या भगिनी, आमचे पत्रकार बांधव आणि सर्व मान्यवर हो, म्हणजे मी मगाशी अभिनंदन केलेलं आहे. आणि मनोज, आपण आता सांगितलं की एक चांगला अभ्यासू होतकरू, माजी जिल्हा परिषद सदस्य, एक आदिवासी बहुलमधला एक अत्यंत चांगला मनमिळाऊ कार्यकर्ता आज आपल्याकडे येत आहेत. मी निश्चितच आपल्या संपूर्ण जिल्ह्याच्या वतीने त्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि त्यांच्यावरती आजच जबाबदारी फिक्स करतो. पत्र मी घेऊन येईल साहेबांच्या नंतर, परंतु आज या जिल्ह्याचं जे पद आहे आपण मगाशी सांगितलं आदिवासी समाजाचं, त्या दया पवारांना मी जिल्हाध्यक्ष म्हणून डिक्लेअर करतो आपल्या सर्वांच्या वतीने. आणि त्यांचं मी जिल्हा प्रमुखांना विनंती करतो की त्यांचं शाल आणि श्रीफळ देऊन पहिलं स्वागत करावं होतं की ये इकडे. आमच्या नेत्याने आम्हाला सांगितलेलं आहे, लोकांनी इतर कोणी काही बोललं तरी आपल्याला त्यांना विकासाच्या माध्यमातून त्यांना उत्तर द्यायचं आहे. आणि गेल्या तीन वर्ष आपण उत्तरांच्या माध्यमातूनच, विकासाच्या माध्यमातून त्यांना उत्तर देतोय. म्हणजे ठीक आहे, ज्याची जशी करणी तशी भरणी. या कलियुगामध्ये इथंच करा इथंच भरा, लांब कोणाला कुठे जायची आवश्यकता नाही आहे.
आज हा पक्षप्रवेश होतो तो मगाशी म्हणून मी सांगितलं ती वस्तुस्थिती आहे. आजचा मनोज हा आमचा तिसरा पक्षप्रवेश घेऊन आम्ही आज इथं चौथा, आजचा चौथा पक्षप्रवेश आहे. सकाळी दासगावच्या एक मोठ्या आदिवासी वाडीचा पक्षप्रवेश झाला, त्यानंतर गांगवलीचा सरपंच आणि तिथल्या आदिवासी वाडीचा एक मोठा पक्षप्रवेश झाला, त्यानंतर आडी आंबारले तिथला एक गावाचा त्या वाडीतला पक्षप्रवेश करून आज आम्ही दयापार तुमतारी ह्या सगळ्या लोकांचा आता पक्षप्रवेशाला आलेलो आहोत. म्हणजे लोक आपल्याकडे आकर्षित काय होत आहेत? आम्ही कधी फसवत नाही आहे, आम्ही चुकीचं कधी कोणाला सांगत नाही आहे, आम्हाला चुकीचं बोलण्याची सवय पण नाही आहे. आमच्याकडे नम्रता आहे, त्या नम्रतेच्या माध्यमातून आम्ही सामोरं जातोय. वेळ, काळ, प्रसंग कधी कोणावर येईल सांगू शकत नाही आहे आणि या वेळा प्रसंगाला जर आपण उभं राहत नसू तर त्या राजकारणाला काय अर्थ नाही असं सांगणारा मी एक कार्यकर्ता आहे. म्हणजे मोठेपणा म्हणून नाही आहे. आता येत्या आता जवळजवळ सहा ते सात लोकांना आजारपणामध्ये येता येता मदत केली म्हणून आम्हाला थोडा उशीर झाला, कारण मी घरी असलो का सकाळपासून लोक येतात बिचारी, कोणाचं आजारपण आहे, दोघा तिघांची तर एकाची म्हैस मेली होती, एकाचा बैल मेला होता, त्यांना थोडी मदत दिली. सहा लोक आजारपणाचे आले होते बिचारे. एकतर आमचा आदिवासी बांधव बोला शेठ करायचं काय, आम्हाला तर एम जी एमला तिथं जायला सांगितलंय. आणि मला दुःख या गोष्टीचं होतं की मुंबईला आदिवासी बांधवांना पाठवायचं बोललो का ते हात जोडतात, डॉक्टरला सांगतात आमचं कोण नातेवाईक आम्ही जाणार कुठं. परंतु माणगाव असो, महाड असो, पोलादपूर असो, ते आमच्या त्या परिसरातील आदिवासी बांधवांना सर्वतोपरी सहकार्य करून त्यांना आम्ही धीर देत असतो. त्या लोकांना सांगत असतो की ज्यावेळेला इथल्या डॉक्टरांकडे इलाज होऊ शकत नाही आहे त्यावेळेला तुम्हाला पुढे जाणं गरजेचं आहे. म्हणजे अशा शेकडो केसेस आपण मुंबईला जे जे असेल, केम असेल, सायन असेल, एम जी एम असेल, इथनं बऱ्या करून परत आणलेल्या आहेत. उगाच गरिबांचे आशीर्वाद नाही आहेत आणि भरत शेठला गरिबांचा शेठ म्हटलं जातं, त्याचं कारण आहे. इतर शेठ आहेत ते वैयक्तिक स्वार्थासाठी असू शकतात, आमच्याकडे स्वार्थ नाही आहे. आम्ही गोरगरिबांना सहकार्य करणारी मंडळी आहेत आणि म्हणूनच आज मोठ्या प्रमाणामध्ये लोक पक्षप्रवेश करतायत. आता पण एक लोकांनी आम्हाला सांगून दिलं, शेठ आम्हाला वेळ द्या, काही लोक आपल्याकडे अजून पक्षप्रवेश करणार आहेत आणि नऊ तारखेला एक पक्षप्रवेश रोह्यामध्ये आपण घेतोय. त्यानंतर मग इतर पण काही लोकांचा आहे, म्हणजे असो.
परवाचा कार्यक्रम झाला, पत्रकार बांधव सगळे होते, किती लोक होती, काय होती. आज आमचे पक्षप्रवेश करतायत एवढे पण लोक तिथे नसतील कदाचित, तुम्ही लोक होतात पत्रकार बांधवांनो. आणि प-, जो कार्यक्रम केला हा राष्ट्रीय महामार्गाच्या दोन बाह्यवळणाचा कार्यक्रम होता. म्हणजे या बाह्यवळण ज्यावेळेला मंजूर झालं जे रखडले, त्यानंतर त्यावेळेला असणारे आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आले होते. त्या रस्त्याची पाहणी करायला त्यांना आम्ही सांगितली वस्तुस्थिती. त्या ठेकेदारांना डायरेक्ट सांगितलं, यांना अरेस्ट करा, कारण यांच्यामुळे हा रस्ता रखडलाय, यांच्यामुळे अपघात होत आहे आणि यांच्यामुळे ट्रॉफिक होते. त्यावेळेला स्वतः साहेबांनी वरती फोन करून त्या बाह्यवळणाला वेगळे पैसे मंजूर करून घेतले आणि त्याची आता मान्यता मिळाली. त्याची आता वर्क ऑर्डर पण झाले आहे, काय झाले आता चौकशी करूया आणि नंतर एक चांगला कार्यक्रम सगळ्यांना घेऊन आम्ही करायचं ठरवलेलं आहे. असा लपत छपत करणार नाही आम्ही, तो कार्यक्रम आम्ही वाजत गाजत करायचं ठरवलेलं आहे आणि त्यासाठी तुम्हाला सांगू इच्छितो, संपूर्ण यंत्रणेलाही आम्ही पाचारण करूया. आणि म्हणून आज हा पक्षप्रवेश होतोय, ही या रोहा तालुका कोलाड विभागातली एक मोठी बातमी आहे, कारण ही एक आदिवासी बहुल गाव आणि आमची सर्व लोक आणि त्यामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य दयाजी पवार आणि त्यांचे सर्व सहकारी कार्यकर्ते, सरपंच हे सगळ्यांनी की त्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवलेला आहे. हे आमचा शब्द आहे तुम्हा मंडळींना, तुम्ही विचारा. आता सकाळी आमचे, अ, आदिवासी बांधव आले होते, त्यांना तुळजापूरला जायचं होतं. बोले शेठ आम्हाला तुळजापूरला जायचं आहे. बोललो का रे, तुम्हाला आजारपणाला आम्ही सहकार्य करायचं, देवीला म्हणजे नवरात्राला, गणपतीला सगळ्या. आता बोललो देवाला जाताना तरी स्वतःचे पैसे वापरा. तर बोले ना शेठ, आमच्याबरोबर तुम्हाला पण त्याचा आशीर्वाद मिळाला पाहिजे. आणि त्यांना आम्ही केली थोडी मदत, थोडं बडबड केली आणि मदत केली. त्याचं कारण आहे म्हणजे आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे, जिथं झरा आहे तिथंच लोक पाणी प्यायला जातात, सुक्या विहिरीमध्ये कोण पवऱ्या टाकत नाही आहे. आणि म्हणून ईश्वर कृपेने तुमच्या सगळ्यांच्या गोरगरिबांच्या आशीर्वादाने या माझ्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या सहकार्यातून अत्यंत व्यवस्थितरित्या चालू आहे. जे मंत्रिपद आहे साहेबांनी आम्हाला दिलेलं आहे त्याचा उपयोग, त्याचा फायदा हा जास्तीत जास्त गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी बांधवांना व्हायला पाहिजे. ह्या माध्यमातून आमचा आटोकाट प्रयत्न आहे. वेगवेगळी त्याच्यामध्ये स्कीम आहेत, कामं आहेत, त्याचा पण लाभ तुम्हाला कसा देता येईल त्याचा पण आम्ही नियोजन करतोय. आणि म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो, आजच्या या पक्षप्रवेशाच्या वेळेला बरीचशी चर्चा इकडून तिकडून झाली असेल, तुम्हाला लोकांना एक कोणाचे फोन आले असतील, काय चर्चा झाली असेल, त्यांनी काय तुम्ही गंभीरता घेतली नाही. आणि तुम्ही ज्या दिवशी आम्हाला घरी तुमच्या नेलं आणि जेव्हा सांगितलं की आपल्याला पक्षप्रवेश नक्की करायचा आहे आणि तो आजचा दिवस आलेला आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा मनोज, तुमचं जे काम चालू आहे सगळ्यांना बरोबर घेऊन आणि या सगळ्यांना बरोबर घेऊन जात असताना आपण फार मोठी रेस नाही लावायची आहे, परंतु जे आपल्याला करायचं आहे ते योग्य आणि चांगलं करायचं आहे. आपण चुकीचं तर काय करणार नाही आहे. आमची पद्धत आहे, आम्ही नेहमी लोकांना सांगितलं की एखाद्याला चुकून पाय लागला तर आपल्याला त्याला नमस्कार करायचा असतो. काही लोक जाणून बुजून करायचा प्रयत्न करतात, त्याला सोडायचा नसतो, कारण बाळासाहेबांनी आम्हाला ती शिकवण दिलेली आहे आणि म्हणून आम्ही सांगतो. परवा दसरा मेळावा झाला, स्वतः साहेबांनी सांगितलं आता आमची घोडदौड चालू आहे की आम्हाला मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र जो पूर आला आणि त्या पुरामध्ये अतोनात नुकसान झाले. आता प्रमोद शेठ बोलले, आम्ही सोलापूरला गेलो होतो, माढा तालुका आणि बार्शी तालुका, तिकडे म्हणजे काय हो, आपल्याकडं पण पाणी येतं, पूर येतो, पण लगेच निघून जातो. तिकडं तसं नाही, अजून शेतामध्ये पाणी आहे, जमीन त्यांची सुपीक आहे, काळ्या मातीची जमीन आहे, पाणी लवकर सोडत नाही, म्हणून तो पाऊस जास्त पडत नाही. त्यांना विचारलं, म्हणजे शेठ आता साठ, ऐंशी, सत्तर, पंच्याहत्तर वर्षाची लोकं होती, ते बोलले आमच्या या एवढ्या कारकिर्दीमध्ये असा पाऊस कधी पडला नव्हता. आणि म्हणून आम्हाला जेवढं सहकार्य करता येईल, एखाद्या बिचाऱ्याने त्यात मध्ये त्या पिरियडमध्ये त्या पुरामध्ये सगळं उद्ध्वस्त झाल्यामुळे त्यांनी आत्महत्या केली. आत्महत्या केल्यानंतर आम्ही गेलो तिथं बघायला, घर एकदम पडकं होतं, फार परिस्थिती बिकट होती, चार एकर शेती होती, चांगली शेती होती, परंतु या अशा ह्याच्यामध्ये हवालदिल झालेले. आणि मग आम्ही बोललो नेमकं काय, बघायला तर सगळेच जातात, हाक मारायला सगळेच जातील, परंतु आम्ही ऑन the spot त्यांना सांगितलं, बाबा काय शासनाचे जे काय नियमाप्रमाणे पैसे मिळतील ते मिळतील, परंतु जय जय महाराष्ट्र. हो, धन्यवाद. दया पवार घेतला माजी जिल्हा परिषद सदस्य आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते. Okay okay.
पहिले घ्यायला पाहिजे.
तर म्हणजे मोठेपणा म्हणून नाही सांगत, आम्ही ऑन the spot त्यांना पन्नास हजार रुपये दिले एक आमची मदत म्हणून, कारण आम्ही बाळासाहेबांच्या वेशीमध्ये तयार झालेलो एक शिवसैनिक आहे. ज्यावेळेला तुम्हाला भूक लागेल त्यावेळेला जेवायला दिलं तर उपयोग आहे. पोट भरलेलं असताना पंचपक्वान्न दिलं तरी त्या माणसाला ते खावत नाही आहे. आणि मग अशा प्रसंगाला जर आपण उभं राहिलो तर आपण खरे कार्यकर्ते. आणि म्हणून आजचा हा पक्षप्रवेश आणि त्या पक्षप्रवेशाबरोबरच त्या मगाशी आपण सांगितलं की आम्हाला तुम्ही सहकार्य करा, ताकद द्या. शिवसेनेची पद्धतच तशी आहे. एखाद्याला ठरवलं की त्याला ताकद द्यायची तर पुरी ताकद आम्ही देतो. कारण आज जी संघटना उभी राहिलेली आहे ती कार्यकर्त्यांच्या जीवावरती राहिलेली आहे, नेत्यांच्या जीवावरती नाही. बाळासाहेब नेहमी सांगायचे आम्हाला की या पोलीस कधी कधी संरक्षण काढायचे तेव्हा ते सांगायचे तुमच्या संरक्षणाची आम्हाला काय गरज नाही. तेव्हा हे काँग्रेसवाले थोडे करायचे उलट पालट, तेव्हा ते सांगायचे हे जे शिवसैनिक आहेत हे आमचं कवच कुंडल आहे, त्यामुळे घाबरायचं नाही आहे. आज आम्ही सगळे तुझ्या बरोबर आहोत. ज्या ज्या वेळेला काय तुला अडचण येईल, ज्या ज्या वेळेला तुला कुठं काय मदत लागेल, मुंबई असो, इथं असो, कुठं असो, पहिले स्थानिक लोक आहेत ह्यांना आपण कल्पना द्यायची आणि आपण वाटचाल करायची. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि माझ्या दोन शब्दाला पूर्णविराम देतो. जय हिंद.